ब्लॉगमध्ये स्वागत आहे. रस्त्याने चालली बैलगाडी हळूहळू. तुम्ही पाहू शकता, आमच्या हर्षाली दीदी पण हळूहळू बैलाच्या गाड्याच्या पाठीमागे जात आहे. हवेचे एका साईडने जात आहे, ते तुम्ही पाहू शकता. हा हर्षल दीदी, ए मोठा काय रे, साईडला रे. तुम्ही पाहू शकता, बैलगाडी जात आहे हळूहळू. हो. चालते बैलगाडी हळूहळू. चला आता अंगणी साईड चला, चला रे, गाडी येतील, चला. हां चला. आता विद्या दिदी पण जाते हळूहळू. ए बैल, गाड्याच्या मागं मागं रे भाऊ. हळूहळू जाते बैलगाडी. बैलगाडीत आहे चारा भरलेला. या त्याच्या मागं, गाड्याच्या मागं हर्षल दिदी, विद्या दिदी पण हळूहळू जात आहे पायी पायी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. अशा प्रकारे बैलगाडीत चारा बांधून नेत आहे आम्ही. हे हळू.